LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
लायन्स क्लब ऑफ उमदी यांच्या वतीनं प्रगतशील शेतकरी पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. उमदी तालुका जत इथं लायन्स क्लबच्या वतीनं कृषी क्षेत्रात उल्लेखनीय व आधुनिक पद्धतीनं शेती करणाऱ्या प्रगतशील शेतकऱ्यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लायन्स ॲडव्होकेट एम. के. पाटील, उमदी येथील लायन्स क्लबचे संस्थापक व अध्यक्ष लायन श्रीशैल होंतीकर उपस्थित होते. उमदी तालुका जत इथं अनेक वर्षापासून सुरू असलेल्या लायन्स क्लबच्या वतीनं दरवर्षी प्रगतशील शेतकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. सालाबादप्रमाणे याही वर्षी उमदी येथील महात्मा विद्या मंदिर येथील प्रांगणात उमदी येथील प्रगतशील द्राक्ष उत्पादक इरफान रमजान जमादार, उटगी येथील ऊस उत्पादक चंद्राम बसप्पा केसगुण, बेळुंडगी येथील देशी गाईचं संगोपन करणारे सोमनिंग शरणार्थी, उमदी येथील प्रगतशील डाळिंब उत्पादक राजकुमार सिद्धराम अजनाळकर व सोनलगी येथील तूर उत्पादक परमानंद अन्नाराम पाटील यांना 2025च्या प्रगतशील शेतकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलाय. यावेळी District Chairman Lion Doctor Ravindra Hattali, Region Chairman Lion Shivajirao Gondil, Zone Chairman Lion Ramu Mathpati, अध्यक्ष लायन थानप्पा बासरगाव, सचिव लायन राजेंद्र पाटील, कोषाध्यक्ष लायन सविता चव्हाण, सर्व लायन्स सदस्य, लायन्स क्लब ऑफ उमदी व शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन जीवानवर ए, स्वागत एम. एल. एमनवर यांनी केलंय, तर प्रास्ताविक पाटील आर. एस. यांनी केलंय.
ಅವರಿಗೆ ಧನ್ಯವಾದಗಳು. ಅದರಂತೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಅಧ್ಯಕ್ಷರೇ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಆತ್ಮೀಯ ಗುರುಗಳಾದ ಎಸ್. ಕೆ. ಸರ್ ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಸಿಬ್ಬಂದಿ ವರ್ಗದವರೇ ಹಾಗೂ ನನ್ನ ಆತ್ಮೀಯ ಬಂಧುಗಳೇ, ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಬಹಳ ನಮ್ಗೆ ಅತಿ, ಯಾಕಂದ್ರೆ ಮಳೆಗಾಲ ಬಹಳಷ್ಟು ಕಮ್ಮದ. ಶೇತಿ ಹ್ಯಾಂಗೆ ಮಾಡಬೇಕು? ಮಳೆಗಾಲ ಕಮ್ಮಿ ಇರೋದ್ರಿಂದ ನೀರಿನ ಅವಶ್ಯಕತೆ ಬಹಳ ಕಮ್ಮದ, ನೀರಾವರಿ ಬಹಳಷ್ಟು ಕಮ್ಮದ. ಅದಕ್ಕೆ ಹೆಚ್ಚಾನೆಚ್ಚು ದ್ರಾಕ್ಷಿ ಬೆಳೆಯೋದ್ರಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚು ನೀರು ಬೆಳೆಸಿ, ರಾಸಾಯನಿಕ ಗೊಬ್ಬರಗಳ ಹೆಚ್ಚು ವಾಪರಿಸಿ.